नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो, आपले चाललेलं आहे इथं बघितलं का काय, तर इथं चाललेलं आहे लेपाट शिवायचं नियोजन काम चाललेलं आहे. आणि मी फॅन बिघडला होता म्हणून फॅन नीट केला होता बघा तिथं. म्हणलं आता गरम व्हायला लागलेलं आहे, आता गारठा संपत आलेला आहे, त्याच्यामुळं म्हणलं फॅन आपलं तयार करून ठेवा म्हणलं. आईला लागतोय इथं, आई झोपते तिकडं, आम्ही असतोय. म्हणलं आता त्या घरात फॅन आहे, ह्या टी व्हीच्या घरातला फॅन बंद आहे फक्त, बाकीची काय सध्या अडचण नाही. आणि कोमलला तुम्हाला सांगतो फॅन नीट केलाय म्हणून तुम्हाला सांगतो तिने माझ्यावर ताव काढला. आ तुम्हाला जमत असतं काय म्हणली तुम्ही फॅन नीट करायला, आणि काहीच नाही, नुसतं फॅनची बेरिंग पॅक झाली ती. मी नुसतं तुम्हाला सांगतो खोलून तेल सोडलं, त्यातमध्ये तेल सोडलं की तुम्हाला सांगतो ती चालू झाला खटाखट. हा
मग इतक्या दिवस कशाला बंद ठेवायचं, इतक्या दिवस चालू करायचं की.
मग इतक्या दिवस म्हणलं नको तेल सोडायला, म्हणून आता तेल सोडलं म्या.
चांगली गोष्ट केली की.
आ ए शहाणपणा करू नको पिली असा. नकोस नकोस ए सरकी सर सर नकोस नकोस.
तिकडे
आणि विषय मित्रांनो काय माहिती आहे का, इथं बघितलं का, इथं चालू आहे आपलं काम. आणि कोमलला सांगतोय मी मगाय धरणं तुम्हाला सांगतोय, तिच्या खाली ती बसली लेपाट आहे तिथं, ते लेपाट काप म्हणतोय, गोट घालायचा आहे, तर लेपाट तुम्हाला सांगतो अजून कापा नाही ती. हा कातर तुम्हाला सांगतो घेऊन ठेवली तिथं. मला इथं मिसने द्वारा कापायचा त्या कातर नाही, माझं चाललं लेपाटाचं काम. इथं ब्लेड पान पण नाही, काहीच नाही. कातर तुम्हाला सांगतो घेऊन बसली आणि अजून मोबाईलमध्ये बोटं घालत बसली, मोबाईल बघते. बघितलं का? हा बघा, हा का हा का मोबाईल मोबाईल बघत बसली या.
मग काय काय करते? हा?
हा
काय करते मग?
काय करते म्हणजे मोबाईल बघत बसली आणि काय करते, तो लेपाट काप म्हणलं कळलं नाही काय?
मग कापायचंय की लेपाट
हा मग कवा कापायचे? काप लवकर, काप म्हण.
कापते की, कापते की मग.
मला कापते काय? कापते कापते की. हा बघितलं, कापते की कापते की म्हणते.
मी कुठं म्हणलं तुम्हाला कापते? मग लेपाट कापते म्हणलं.
हा सकाळी काटा मोडलाय, अजून काटा काढती या. काटा काढ की
काटा काढो का लेपाट कापू, काय करू?
मला, काप नाहीतर काटा काढ, काहीतरी करशील का नाही? हा सांग. होय रे पिल्या, सांग की आयला पिल्या रे. लेपाट काप चल.
ए बाबा, ए
लेपट काप क्या ग.
दम धीर हाय का नाही? लेपाट काप
ऐ दमन फेमा असलं मला उलट सुलट बोलायचं नाही.
सरका माग.
काय
अयो मला
येडे का ग? येडे येडे
फिरून गेला.
येडे कोण आहे येडे?
फिरून आला तुम्ही.
माझ्या पाया गोई पॅन लावला तुम्ही.
ए बाबा कात्री लागायचं बी वाटतंय.
कापा ग कोमल लेपाट काप.
ते बाळा कातर
कानाला काय लागले? थांब थांब की थांब की काय त्याची टाकलंय म्हण.
चिपटून द्या माझं माझं बघीन परत.
माझं माझं बघीन परत. हा सर म्हण सोड की हात माझा. आयु हात मोडला, अगं मोडलाय हात, अगं अगं मोडलाय हात, अगं सोड.
कात्री दे दाद्या.
कशाला मला राव दमदाटी करते या.
घुसल
अरे सव्वीस जानेवारी लयच भारी सजावलंय इकडे कोमल बाहेर शाळेकडे. पताकन फिताकन लय कातर लागन हांची फिंचिन बाबा.
दरवर्षी लावते ते काय पहिल्याच वर्षी.
छकोली खेळते डोंबाराचा खेळ तो तिथं. तो काही तो त्याच्यावर चढून वर चढून बसली छको तो.
दिरा व्यायाम करते डोंबराचा खेळ
कोमल ऐ छको छको वर चढून बसली अग.
तिकडे चप्पल घालून जाईल ते चप्पल आहे तुझी. चप्पल माहिती मला,
माझा माझा ऐकत जा की जरा, पोरगीचं कौतुक कर की जरा, बघ की इकडे येऊन जरा.
माहिती की मला बघितली की मी तुमच्या अगोदर.
मग मग एवढं काय तुझं झालंय या? हा
मलाच हाणलं, मलाच म्हणते अजून एवढं काय झालंय तुला.
मग बघायचं म्हणतोय तर कुठं नाही घरात तुझ्या बापा घरात दिसतं काय?
मग मी बघितलंय म्हणलं ना. तुम्हाला माझा बाप काढायला सांगितलं होता का?
अग घरात दिसतं वय.
माझा बाप काढायला सांगितलं होता का?
चल चल तिकडे
हा नाही यायचं मला, मला नाही यायचं.
बाबा
मी शिकून घालेन का तर. हा हाता पिता माझा बाप का काढला?
हानी ना मी. अगे तुम्ही कुठं काढलाय का? काहीतरी बोल नको रायवळ होणे.
माझा बाप का काढला तुम्ही? मी घेतली का तसं नाव? मला काय ऐकायचं नाही, मला यायचं नाही. सोडा.
चला अगं तू ऐकत जा की.
नाही यायचं मला, मला यायचं नाही.
ती पोरगी डोंबरात खेळ खेळती तो तो कशी डोंब खेळती तो. चल लवकर बघायला
नाही नाही
यायचंय का नाही? डोक्यात बुकी घालीन.
मरून जाईन मी डोक्यात. बरं जा जा बघून या.
चल नाही नाही तुला तुला न्यायचंय बघाय. चल चल म्हणलंय.
नग मला मला धरा कापा तुमचं, मला नाही कापायचं.
काय बुकी घालीन नाकाव, नाकाव बुकी घालीन काप.
कात्री कात्री धरा.
काय
खेळती पोरगी ना
जा छको पैसे जा. हा का छको जायची काय गरज नाही मित्रांनो. हा का इथनं दिसते बघितलं का तवा का दिसली का बाहेर? तका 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 आली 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 इकडंच आली दिसते की.
मोबाईल मध्ये दिसते का बघा.
सर
आली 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 ती
सर हे लेवल मित्रांनो या लेपाट असं उभं शिवलं का अशी लेवल काढायला लागते. हे कडेने कापून काढायचं आणि नंतर आडवं शिवायचं आणि नंतर गोट घालायचा. आव मोबाईलला हाणत्यात का?
आली.
आले का? बस इथं चल. बस मांडव <laughs> ये की बस मांडव बस ये.
ए पोरा सर माग सर, लापाटवणी करू नको. जा सायकल खेळाय पळ.
दीदी कुठे गेली का?
दीदी हाय बाहेर ग, दोन होती या कपडे धुती.
दीदी फ्रॉक धुते, दोन धुते कपडे.
ते कसला डान्स घेतलाय तिने? काय कोणतं गाणं आहे?
हम लोगो तो समझ सके तो.
हम लोग को तो समझ सको तो समझो दिल बर जानी, बरोबर का?
हा.
हा काय कोणचाही छको, कोणचाही कोणचाही छको.
पानी
हम लोग को तो समझ सको तो समझो दिल बर जानी.
जितना हो जितना हो पानी
ये नाही तरी ये नाही तरी म्हणता येडवा.
पाणी पाणी ये नाही तरी म्हणतय ग माझं लेकरू, म्हणतय रे गाणं म्हणतय रे पहिलं माझा छको. आणि ही तर लय कंटाळा वाईट आहे. जा बाहेर तिकडे दीदीकडे कपडे धुवू लागाय पण.
कशाला भिजायला ना गळतय आधी.
सर पोरा माग सर, पाय कुठं घालतो तोंडात? सर काटा काढ की अगं कोमल, काटा काढ की.
काय काय काय
तसं काटा लगेच इथंच निघतो बाय काटा, पाय पुढं केला.
हो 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 पायात मोडलाय. काटा काढ,
त्याला पिन घ्यायची, सुई घ्यायची का काटाच काढायचा?
काटा काढ, काटा काढ, काटा काढ.
काढू काय काटा? बरं ह्या ना सुया ना काढते, सुया ना काटा काढते
काय कोणाचा?
पायातला.
मी म्हणून माझी
कोणाचा डोक्या पडलाय काय?
पॅन्ट फाटली माझी,
कुठे
तिकडं काढून ठेवली या तिकडं.
कुठे?
दिदी नेली बाहेर. बघ बरं जा दिदी मला मानाची पॅन्ट
घ्या सुई काढते तुमचा काटा.
माझा काटा काढती म्हणती या सुई घेऊन.
आव तुमचा म्हणजे पायातला काटा काढते हो तुम्ही, वेगळाच अर्थ.
काय लाका बोलते लाका कोमल, तू मला नीट बोलत जा ग, नाहीतर तुला लई चिचीन ग. तिथं काय थांब काढायला लागलंय.
का लागलं इथं?
लागलं होतं का नाही पिल्या? लागलं होतं का नाही?
पिलूच्या हातात लागलं, पिलू गेलता चुलीकडे.
लागलं होतं का नाही पिल्या?
म्हणलं की पिलूच्या हातात लागलं.
काटा काढते काय?
नाही मला काटा फिटा काढायला जावा तिकडे कुठं काढायचा तिथं काढून या बघा.
ह्यांच्या हवेला बसली हलू वाटा नाही इथली, तुला मला माहिती आहे.
आता इथं हातरून टाकलं झोपायचं निवांत, एक झोप काढायची.
लेपाटी बेत दोन चल, शानपणा करू नको. हाव शानपणा करायला नाही आता सांगतोय तुला, नाहीतर बुकी घालीन का तर.
होय
अयो अयो काय कसली कसल्या कशी कशी कशाची कसल्या कातर घेऊन हा कसली कातर घेऊन काय करते म्हणलं?
काय म्हणला? नाही काय म्हणला?
<laughs> काय नाही म्हणलं.
काय म्हणलं सांगा.
कातर घेऊन काय करते? तो छोको चोको चोको माग बघ की चोको दोघा त्या दाव्यावर चढली कशी बघितलं का?
तुम्हाला दिसत नाही काय?
ताका ताका तो का चोकोला मला वाटतंय ती डोंबराच खेळ खेळीन काय की तो एक पाय खाली सोडलाय तो तो काय तो काय तो काय कशी करते तो
वरपर्यंत जाते. डोंबाल्यात नाही ती म्हणली बापासारखं व्हायचंय मला.
बाप्पा सारखं बाप्पा सारखं व्हायला तिला तब्येत करायला लागन. तब्येत ती हाय वाळला बोंबील. चोको एकदा चढते दाव्यावर, जाव्यावर चढ जा.
त्यात दिसते मोबाईल मध्ये.
मोबाईल मध्ये दिसते, जा पळ. सर पिले सर मागच तू. हा जा तू, तू जा तिकडे, तू जा तिकडे. तगा तगा तबका तगा
किती फुट असेल?
तबका. छकोला मला वाटतं ती मलखांब दोऱ्या ही खेळायला लावायला लागेल का कुठतरी. हा तो का ती डायरेक्ट पत्र्याला चिटाकली वर. तका खांब बलापशीच गेली वर. तो तो काय बघ
हम्म. तिचं दररोजच आहे.
रोज करते अजून ते, रोज पळती वर जाते.
तो पिलू खाली लांब करते.
<laughs> पिलू खाली लोंब पळतोय तका.
ए, वर नाही येऊ नको खाली.
आता काय कर नाही गडे. <laughs> तो का तो का पिल्या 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 कसा लोंब कळतोय खाली.
जंगदार
काय गडे अवघडच खेळ आहे गडे.
त्या माकडाच्या खेळावर जाते.
माकडात खेळवणे. तू तू दाखव बरं लुमकळून, तू दाखव लुमकळून चल. शानपणा करते काय तू?
चला तिथं बाहेर
तू दाखव लुमकळून इथंच.
चला लवकर दाखव.
हा तुला साधं लिंबाव चढा येतं का?
आणि चला बरं दवाखान्यात चला.
मी नारळ झाडावर चढतो माहितीये का?
चला चढा, तुम्हाला पैन देते नारळ झाडावर चढल्या.
हा किती देणार सांग?
माझ्यापाशी जेवढं आहे तेवढं
किती तुझ्या पैसे? <laughs> दहा रुपये आहेत का?
हाय तर हाय तर हाय तर घे.
हा दहा रुपये
चला माग आव.
काय?
इकडे या.
हा
अजून एकदा चढून दाखवा.
दोरी टाके.
अजून अजून
दोरी टाके.
बाद झालं बाळा.
इकडे मला.
हा तार लागन वर. तका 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 कशी चढती वर. तका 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 तका.
मला पण येतोय, मला पण येतं बाबा, मला पण येतं बाबा.
तुला पण येतं का बाबा? हा बास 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 आता बास लागल. तर चला मित्रांनो, हशा मजा खूप झाली, चेष्टा मस्करी खूप झाली आणि आपला व्हिडिओ इथं स्टॉप करतो. आणि विषय काय माहिती आहे का, व्हिडिओ आवडल्यास फक्त मित्रांनो तुमच्या सपोर्टची आपल्याला खूप गरज आहे आणि तुमचा सपोर्ट असेल तर चांगली गोष्ट आहे. तर व्हिडिओ आवडल्यास फक्त लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो विषय काय आहे माहिती आहे का, जाऊ द्या पुढच्या व्हिडिओ सांगतो तुम्हाला. कोमलने लय मोठा घोटाळा केलाय. चला बाय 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 म्हण की अगं.